विषय सांगा.
आज वेळापूर या ठिकाणी आमदार उत्तमराव जानकर यांच्या निवासस्थानी समस्त मातंग समाज माळशिरस तालुक्याच्या वतीनं आलेला आहे. कारण नुकतंच झेडपी पंचायत समितीचं बिगुल वाजलेलं आहे. वेळापूर जिल्हा परिषद गटासाठी बौद्ध समाजातील आणि RPIची या ठिकाणी उमेदवारी जाहीर झालेली चर्चा आहे. तर या अनुषंगाने मातंग समाजातील या ठिकाणी समाज बांधव बरेच आहेत, जाणून घेऊया या ठिकाणी त्यांची प्रतिक्रिया काय विषय आहेत. नमस्ते सर.
नमस्ते.
काय भूमिका आहे तुमची, काय विषय झाला?
आज या ठिकाणी आम्ही माढा लोकसभेचे खासदार माननीय धैर्यशीलजी मोहिते पाटील साहेब यांची मातंग समाजाच्या वतीने त्या ठिकाणी भेट घेतली. समस्त मातंग समाज वेळापूर यांनी भेट घेऊन त्यांना समाजाला उमेदवारी मिळावी याच्या संदर्भात मागणी करण्यात आलेली आहे आणि खासदार साहेबांनी त्याला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. त्याचबरोबर आत्ताच आम्ही नुकतेच या माळशिरस तालुक्याचे आमदार सन्माननीय उत्तमरावजी जानकर साहेब यांच्याकडे आम्ही मातंग समाजाला जिल्हा परिषदेची उमेदवारी मिळावी ही आम्ही मागणी केलेली आहे. त्यांनी आम्हाला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे आणि आम्हाला लवकरच निर्णय कळवू अशा पद्धतीची त्यांनी भूमिका घेतलेली आहे. खरं तर मातंग समाज गेल्या अनेक वर्षापासून राजकीय सत्तेपासून हा अलिप्त आहे. ते सरपंच पद असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा अनेक दुसऱ्या कुठली जी राजकीय सत्ता समीकरणं आहेत त्याच्यामध्ये मातंग समाज हा नेहमीच हा बाहेर राहिलेला आहे. तर यावेळेस आमच्या समाजाच्या वतीनं दोन्हीही नेत्यांना सन्माननीय खासदार धैर्यशीलजी मोहिते पाटील साहेब आणि त्याचबरोबर या तालुक्याचे आमदार सन्माननीय उत्तमरावजी जानकर साहेब यांना आम्ही विनंती केलेली आहे की आपण आम्हाला यावेळेस उमेदवारी द्यावी, आमच्या जिल्हा परिषदेला मातंग समाजाचा आपण उमेदवार द्यावा की जेणेकरून समाजावरती अनेक वर्षापासून झालेला अन्याय हे दूर करण्याची संधी हीच आहे. कारण का ज्या अकलूज नगरीमध्ये लालासाहेब आडगळेसारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला जशी संधी मिळाली आणि त्याच पद्धतीची संधी आमदार उत्तमरावजी जानकर साहेबांनी या ठिकाणी द्यावी या पद्धतीची आम्ही या ठिकाणी भूमिका घेतलेली आहे. आणि आम्हाला विश्वास आहे की आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत आम्हाला या संदर्भात सकारात्मक निर्णय होईल आणि आम्हाला ती उमेदवारी आम्हालाच मिळणार आहे, आम्हाला 100% खात्री आहे.
कुठल्या गटासाठी सर तुमची म्हणजे आग्रहाची मागणी आहे समाज बांधवांची?
समाज बांधवांची जिल्हा परिषद वेळापूर शरदचंद्रजी पवार गट यांच्याकडून आम्ही अनुसूचित जाती महिला याची मागणी केलेली आहे आणि त्याच्यावरती आम्हाला सकारात्मक प्रतिसाद मिळालेला आहे. त्यामुळे ही उमेदवारी आम्हाला मिळणार याला आम्हाला 100% खात्री आहे.
काय तसा शब्द आमदार साहेबांनी दिलाय किंवा काय?
त्या संदर्भात चर्चा सुरू आहे आणि त्या संदर्भात योग्य निर्णय घेतला जाईल, सगळ्यांना विश्वासात घेऊन तो निर्णय घेतला जाईल. आणि मातंग समाजाचं सुद्धा इथली भूमिका अतिशय महत्त्वाची आहे, कारण का अनेक वर्षापासून राजकीयदृष्ट्या हा समाज हा विखुरलेला आहे आणि याला जर संधी दिली तर समाजाचं एकीकरण होईल, समाज हा पुढं जाईल, ही भूमिका त्यांचीही आहे आणि सर्वांचीच आहे आणि दोन्ही नेत्यांनी त्या संदर्भात आम्हाला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे.
आता कोणीतरी म्हणाला बघा मगाशी सुनील साठे की ग्रामपंचायतीला तुम्हाला शब्द दिला होता आमदार साहेबांनी की ग्रामपंचायतीला यावेळेस नाही पण जिल्हा परिषदला उमेदवारी देऊ, काय झाला होता विषय?
गेल्या वेळेस ज्यावेळेस 2012ला पंचायत समिती झाली, त्यावेळेस पण SC आरक्षण होतं, त्यावेळेस पण मातंग समाजाला संधी दिली गेलेली नाही. परत नंतर जिल्हा परिषद झाली 2017ला. 2017ला जिल्हा परिषदला पण राखीव जागा होती, तिथं पण मातंग समाजाला दुर्लक्षित करण्यात आलं. आणि आता 2022ला ग्रामपंचायत वेळापूर झाली, त्या ठिकाणी पण राखीवसाठी पद सोडलं होतं, तिथं पण आम्हाला विचारात घेतलं गेलं नाही. आणि आत्ता 2026ला पण जिल्हा परिषद वेळापूर गट हा महिलेसाठी राखीव झालेला आहे. तर आमची प्रामुख्याने खासदार साहेब असतील, आमदार साहेब असतील, त्यांना आमची प्रामुख्याने हात जोडून विनंती आहे समाजाच्या वतीनं, आम्हाला ही झेडपीची उमेदवारी आम्हाला प्रामुख्याने सोडण्यात यावी. अन्यथा जर ही उमेदवारी आम्हाला नाही सोडली तर आमचं गणित, आमच्या समाजाचं गणित वेगळं असेल. आम्ही मतदानावर बहिष्कार टाकू, आम्ही कोणत्याही पक्षाला मतदान करणार नाही, एवढीच ग्वाही देतो.
आपल्यासोबत आहेत अजित साठे, प्रॉपर वेळापूरचे आहेत. साठे साहेब, मगाशी तुम्ही जयश्री मोहिते पाटील बाळदांसोबत दिसला, काय चर्चा झाली, काय विषय झाला?
तेच सध्या सोलापूर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकी रणधुमाळी चालू आहे आणि वेळापूर जिल्हा परिषदचा गट हा महिलेसाठी राखीव आहे, SC समाजासाठी. आणि या SC समाजामधून मातंग समाजाचा उमेदवार या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाकडून फायनल व्हावा, यासाठी आम्ही माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार सन्माननीय धैर्यशील भैया मोहिते पाटील आणि माळशिरस तालुक्याचे किंग मेकर सन्माननीय जयसिंह बाळदादा मोहिते पाटील यांची भेट घेतली आणि बाळदादा आणि धैर्यशील भैयांना आमची मातंग समाजाची जी काय भूमिका आहे ती त्यांना आम्ही सविस्तरपणे सांगितले. गेले 20 वर्ष झालं मातंग समाज हा प्रामाणिकपणे मोहिते पाटील कुटुंब असेल किंवा उत्तमराव जानकर कुटुंब असेल, या कुटुंबाच्या पाठीशी एकनिष्ठ, एक दलाने एक झेंडा एक नेता म्हणून या ठिकाणी मातंग समाजाने या मोहिते पाटील आणि जानकर कुटुंबाचं काम केलेलं आहे. ज्या अडचणीच्या काळामध्ये, ज्यावेळेस या माळशिरस तालुक्यामध्ये आणीबाणीचा काळ होता, त्यावेळेस मात्र मातंग समाज एकनिष्ठेनं आमचा नेता म्हणून मोहिते पाटील आणि उत्तमराव जानकर ह्या गटाशी प्रामाणिकपणानं राहिलेला आहे. मग अशीच आमची या ठिकाणी उत्तमराव जानकर आणि धैर्यशील भाया मोहिते पाटील यांच्याकडे मागणी आहे की ज्या पद्धतीनं 2012ला आम्हाला डावलण्यात आलं पंचायत समितीला, ज्या पद्धतीनं 2017 जिल्हा परिषदला डावलण्यात आलं, ग्रामपंचायत इलेक्शनला 2022ला डावलण्यात आलं, त्याचबरोबर अनेक जे राजकीय समीकरणं ज्या ठिकाणी जुळतात त्यात मग अर्धनारी नटेश्वराची यात्रा कमिटीच्या अध्यक्षपदाची संधी असेल या ठिकाणाहून किंवा अनेक बाकीच्या पदातून आम्हाला मातंग समाजाला या ठिकाणी दुर्लक्ष केलं जातंय. मग आमची प्रामाणिकपणाने एवढीच मागणी आहे, जर मातंग समाज जर गेले 20 वर्ष मोहिते पाटील आणि जानकर गटाशी जर प्रामाणिकपणे थांबलेला असेल तर ह्या प्रामाणिकपणाचा कुठेतरी घात होतोय का, हा आमच्या मातंग समाजाच्या मनामध्ये या ठिकाणी प्रश्न आहे. आणि आत्ताच आम्ही माळशिरस तालुक्याचे आमदार सन्माननीय उत्तमराव जानकर साहेब यांची भेट घेतलेली आहे. जानकर साहेबांनी सांगितलं की मोहिते पाटलाशी चर्चा करून आज संध्याकाळपर्यंत तुम्हाला या ठिकाणी निर्णय देतो. परंतु मी या मीडियाच्या माध्यमातून या तालुक्याचे आमदार आणि माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार सन्माननीय भैयासाहेबांना मी या ठिकाणी हात जोडून सकल मातंग समाजाच्या वतीने विनंती करीन की गेले 20 वर्ष झालं तुम्ही ज्या ठिकाणी उमेदवार निवडत असताना आमचा मातंग समाजाचा कोणाच्या उमेदवारीला विरोध नाही, परंतु आम्हाला असं वाटतं की ज्या पद्धतीनं मातंग समाजाच्या ताटात ज्यावेळेस जेवण वाढलं जातं ते ताट कुणाला तरी तुम्ही देताय ह्याची सुद्धा आमच्या मनामध्ये खंत आहे. म्हणून आमची तुम्हाला कळकळीची विनंती आहे, जर तुम्ही 2026ला मातंग समाजाचा जर नाही विचार केला तर येणाऱ्या काळामध्ये किंवा आम्ही एक दोन दिवसानं आमच्या मातंग समाजाची या ठिकाणी भूमिका स्पष्ट करू आणि ज्या वेळेस मातंग समाजाची भूमिका स्पष्ट करेल त्यावेळेस मोहिते पाटील आणि जानकर कुटुंबाच्या गटाची या ठिकाणी पायाखालची वाळू सरकल्याशिवाय राहणार नाही.
या ठिकाणी रणजित साठे आहेत. आत्ताच तुम्हाला सांगितलं आमदार साहेबांनी की उमेदवारी संदर्भात, कारण तुमच्या उमेदवारीसाठी ते आग्रही होते किंवा मी विचार करू म्हणाले, तर पंचायत समितीसाठी विचार करू, ह्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
या ठिकाणी आम्ही सकल मातंग समाजाचे शिष्टमंडळ आत्ताच माढा लोकसभेचे खासदार सन्माननीय धैर्यशील भैया मोहिते पाटील त्यांना या ठिकाणी भेटून या असणाऱ्या मातंग समाज वेळापूर जो जिल्हा परिषद गट आहे,
जिल्हा परिषद की पंचायत समिती? आमदार साहेब पंचायत समिती म्हणले, तुम्ही जिल्हा परिषदसाठी आग्रही आहे?
वेळापूर जिल्हा परिषद हो, जिल्हा परिषद आम्ही आग्रही आहोत. हा वेळापूर जिल्हा परिषद गट अनुसूचित जाती महिला या वर्गासाठी त्या ठिकाणी राखीव ठेवण्यात आलेला आहे. मग आमच्या सकल मातंग समाजाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही त्यांना निवेदन दिलं की या ठिकाणी प्रत्येक वेळेस आताच माझ्या बांधवांनी सांगितलं की 2012 असेल, 2017 असेल, 2022 असेल, या प्रत्येक असणाऱ्या निवडणुकीमध्ये ह्या मातंग समाजाकडे दुर्लक्ष करण्याचं काम ह्या असणाऱ्या मंडळींनी केलेलं आहे. मग आमची भूमिका हीच आहे की यावेळी देखील तुम्ही भूमिका तीच त्या ठिकाणी ठरवू नये. जी पाठीमागं जी लोक तुमच्या विरोधामध्ये काम करत होती किंवा जी सत्ता बदलू पक्ष होती, लोक होती किंवा तुमच्या विरोधात उभा राहून तुम्हाला शिवाय देणारे लोक होती, त्या लोकांना जर तुम्ही जवळ करून जर राजकारण या ठिकाणी तुम्ही करत असाल तर या गोष्टीचा नक्कीच विचार मातंग समाज या ठिकाणी करेल. दुसरी गोष्ट अशी आहे की जवळजवळ 20-22 वर्ष या ठिकाणी संपूर्ण मातंग समाज या ठिकाणी उत्तमराव जानकर साहेब असतील, या ठिकाणी धैर्यशील भैया मोहिते पाटील असतील किंवा मोहिते पाटील परिवार असेल, यांच्या पाठीशी 100% आणि त्यांनी पूर्णपणे योगदान देऊन रात्रंदिवस झटून त्या ठिकाणी काम केलेलं आहे. फक्त निवडणुकीपुरता त्या ठिकाणी मग तुम्हाला मातंग समाज मतदानापुरता त्या ठिकाणी दिसत असेल आणि त्यांना परत डावलण्याचं काम जर किंवा डावलण्याची भूमिका त्या ठिकाणी तुम्ही करणार असाल किंवा त्यांचं सांत्वन करून तुम्ही त्यांना माघारी पाठवण्याची भूमिका तुमची असेल तर या ठिकाणी कुठलाही आमचा बांधव किंवा आमचा समाज या ठिकाणी गप्प राहणार नाहीये. जर आत्ताच आम्हाला चेअरमन साहेबांनी असेल, आमदार साहेबांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की या ठिकाणी मातंग समाजाचे दोन उमेदवार त्यांनी निवडलेले आहेत. आम्ही याच्यावर देखील आम्ही चर्चा करूया आणि संध्याकाळपर्यंत आम्ही आमचा निर्णय तुम्हाला त्या ठिकाणी कळवतो. आमदार साहेबांना आणि खासदार साहेबांना दोघांनाही विनंती आहे की प्रत्येक वेळेसारखं यावेळेस तुम्ही आम्हाला डावलू नका किंवा आम्हाला त्या ठिकाणी उमेदवारीवरून आम्हाला त्या ठिकाणी बाजूला सारण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका. ही संधी आम्हाला द्या. ह्या संधीच्या माध्यमातून फक्त आम्ही राजकारणापुरता त्या ठिकाणी वापर करणार नाही, तर त्या ठिकाणी समाजकारण असेल, बेरोजगार असतील, महिला उद्योग असेल, या प्रत्येक गोष्टीमध्ये आमचं या ठिकाणी योगदान पुढे नेण्याचा प्रयत्न आणि सर्व घटकांना सामावून घेण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. असं नाही की फक्त मातंग समाज या ठिकाणी आला म्हणजे फक्त मातंग समाजाचे लोक आमच्या पाठीशी आहोत. गावातील असणारा मराठा समाज आहे, माळी समाज आहे किंवा जे रामोजी समाज आहे, प्रत्येक समाजाची भावना आहे. फक्त या ठिकाणी लोकांनी काही लोकांनी शब्दात मांडलेले आहे, काही लोकांनी आम्हाला फोनवर त्या ठिकाणी संपर्क केलेला आहे की तुमच्या समाजाचा उमेदवार त्या ठिकाणी तुम्हाला दिला गेला पाहिजे. प्रत्येक वेळेस एकाच जातीला धरून, एकाच समूहाला धरून त्या ठिकाणी त्यांना उमेदवार देता कामा नये किंवा त्या ठिकाणी तोच तुमचा समाज पाठीमागे राहता कामा नये. आणि जरी तुम्हाला त्या ठिकाणी संधी मिळाली तर 100% आम्ही देखील जे बाकीचे समाज आहेत तो समाज तुमच्या पाठीशी त्याच ताकदीने उभा राहू आणि त्याच ताकदीने तुमचं देखील त्या ठिकाणी काम करू आणि तुमचे देखील या ठिकाणी एका प्रतिनिधी त्या ठिकाणी जिल्हा परिषदेवर गेल्यानंतर त्याचा सार्थक आम्हाला बी आहे आणि आमच्या वेळापूर गटाला देखील राहणार आहे. तर माझे आमदार साहेबांनी, खासदार साहेबांना विनंती आहे की या सर्व गोष्टीचा फक्त मातंग समाज म्हणून तुम्ही विचार करू नका, पूर्ण गावाचा देखील आम्हाला त्या ठिकाणी सकारात्मक सकारात्मक प्रतिसाद आहे. ह्या सर्व गोष्टीचा विचार करावा आणि आमच्या समाजाला त्या ठिकाणी उमेदवारी द्यावी, जेणेकरून आमच्या देखील चांगलं नेतृत्व त्या ठिकाणी पुढे जाईल आणि त्या ठिकाणी तुमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी काम करेल, एवढी या ठिकाणी विश्वास आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो आणि आम्हाला या ठिकाणी उमेदवारी मिळावी अशी त्या ठिकाणी त्यांना आम्ही.